कल्पनेचा झरा. मराठी कवितांचा अमूल्य ठेवा.
ओलावलेल्या पापण्या सांगत आहेत तू माझ्यावर किती प्रेम करतेस. वरवर मला कितीही भांडलीस तरी श्वासात मात्र तू मलाच भरत आहेस. खेळ भातुकलीचा नव्हे ही सात जन्माची. खेळ भातुकलीचा नव्हे ही सात जन्माची, हे तुलाही माहीत आहे. म्हणून तर कितीही रागावलीस तरी इतका जीव माझ्यावर ओवाळून टाकत आहेस. रुसवा फुगवा जोर धरताना शृंगार तुला तितकाच साजरा वाटत आहे. कित्येक सुमने तू माझ्याच नावाची केसात माळली आहेस. धूळ साचलेल्या क्षणावर हळुवार फुंकर तुझी सत्य शोधत आहे. म्हणूनच मला माहीत आहे आपले प्रेम अजून फुलणार आहे, अजून बहरणार आहे. अशाच नवनवीन कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.